चला आपण काय करूया आता या ठिकाणी चांगलं छानसं समजून घ्या. मागच्या दोन मागच्या तासामध्ये आपण तुम्हाला मी रेषा, किरण, रेषाखंड आणि प्रतल हे सांगितलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला मी काय म्हटलं, तुम्ही त्यावेळेस जे समजून घेतलं जर असेल तर आता हे जे काही रेषा आहे, किरण किंवा हे जे काही गणित आहे, हे गणित तुम्हाला सोडवणं सोपं जाणार. तर या ठिकाणी भूमितीतील मूलभूत संबोध सराव संच एक मध्ये आपल्याला या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार जे उदाहरणं दिले सराव संच एक मध्ये आपल्याला समजून घ्यायचे. त्यातला पहिला जो काही गणित आहे, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. ही आकृती काढलेली आपण, ही आकृती काढली, यावरून आपलं नाव लिहायचंय. काय दिलंय? एक रेषीय बिंदू. एक रेषीय म्हणजे एकाच रेषेमध्ये जे काही बिंदू आहे, सरळ सरळ एक रेषा म्हटलं की रेषा कशी असते? सरळ. त्या एकाच रेषेवर येणारे बिंदू काय आहे? M O T. हा, या ठिकाणी बघा तुम्ही असं बिंदू बिंदू यम लिहू शकता, पुन्हा डबल बिंदू लिहू शकता, डबल बिंदू एम ओ टी. ठीक आहे, ह्या एकाच रेषेवर दिसतात. तसंच रेषा म्हणजे काय? रेषा म्हणजे सरळ सरळ सरळ, वाकडे तिकडे नसणं त्यातमध्ये. त्याच्यानंतर पुन्हा कोणती सरळ रेषा दिसते अजून याच्यामध्येच? काय दिसती? आर ओ एन, बरोबर आहे. व तसंच या रेषेवरती आर ओ आणि एन, आर ओ आणि एन हे एक रेषीय बिंदू आहेत, बरोबर आहे. कळालं? चला त्यानंतर किरण. तुम्हाला मी किरण सांगितलं होतं मागच्या पिरियडमध्ये की एका ठराविक बिंदूमधून सरळ एका दिशेने जाणाऱ्या रेषेस किरण असं म्हणतात. तर मग या ठिकाणी आपल्याला किती किरण दिसतात? एका बिंदूमधून सरळ जाणारे. बघा या ठिकाणी हा आपला एक बिंदू दिसतोय बघा, या बिंदूपासून बघा इकडे चालले सरळ, या बिंदूपासून इकडे चालले, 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 म्हणजे एवढे सगळे हे या ठिकाणी किरण आहे. ठीक आहे, म्हणून किरण. ठीक आहे, किरण काय काय नाव द्या बरं मला? O M, O M Kiran, O T Kiran, O T, त्यानंतर ओ आर, ओ आर, त्यानंतर ओ एस किरण, किरण ओ एस ना, हा ओ एन झालं. त्यानंतर ओ एन, ओ आणि एन, हा ओ एन, नंतर ओ पी किरण, ओ पी, हे सगळे किरण आहे. कळालंय?
ओके. त्यानंतर रेषाखंड. आपण रेषाखंड बघितला होता की ज्याच्या दोन्ही बाजून एक मर्यादित जी काही रेषा असेल दिलेल्या अंतरानुसार दोन्ही बाजूने काय असतात, बिंदू असतात, ते रेषाखंड. ठीक आहे, रेषाखंड. मग या ठिकाणी कोणकोणते रेषाखंड दिसतात आपल्याला या ठिकाणी?
M T
या बघा, हा हा एक रेषाखंड दिसेल. ठीक आहे, हा हा एक रेषाखंड दिसेल. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी जे आहे या स्वरूपातले जे आहे हे सगळे जे तुम्हाला जे आहे हे सगळे रेषाखंड दिसतील, कारण इथपर्यंत आलेले इथं बिंदू आहे म्हटल्यानंतर. ठीक आहे, म्हणून मग रेषाखंड काय काय घेणार तुम्ही सांगा मला.
M O
रेषाखंड तसं हा एक पूर्ण डबल एक होऊन जातो एवढा, एम टी पण होऊन जातो पूर्ण, M T, त्यानंतर एम ओ, ठीक आहे, एम ओ, त्यानंतर O T, O T हा एक रेषाखंड, नंतर O R होतोय, हा रेषाखंड ओ आर, त्यानंतर ओ आर झाला, ओ एस रेषाखंड ओ एस होतोय, त्यानंतर ओ एन होतोय, रेषाखंड ओ एन होईल, त्यानंतर O P हा एक रेषाखंड होईल, O P, हा ओ P कोणचं N R, N R हा रेषाखंड एन आर सुद्धा घेऊ शकता, हा पूर्ण सरळ दिसतोय म्हणून एन आर.
M T R O T O T O T N R O R O P N R N R N
Very good. ठीक आहे, त्याच्यानंतर आता रेख, आता रेखा म्हणजे रेखाचं काय सांगितलं तुम्हाला मी, तुम्हाला डेफिनेशन दोन्ही बाजूने वाढत जाणाऱ्या रेषेला रेखा असं म्हणतात. मग या ठिकाणी बघा, इथून एम आणि टी कडे बघितली, इकडे वाढत जाते, इकडे वाढत जाते, त्यानंतर एन आणि आर बघितलं ती इकडे वाढत जाते, इकडे वाढत जाते, ही इकडे वाढते का कुठं नाही, इकडे वाढते का नाही. मग या ठिकाणी दोनच रेख आहे, म्हणून रेख
M
रे काय M T, रेख एम टी आणि रेख R N, रेख R N, ह्या ज्या काही दोन आहे या दोन रेखा रेखा या ठिकाणी रेखाचा अर्थ जो आहे जो दोन्ही बाजूने असं बाण असणे आणि वाढत जाणे.
M N R N
ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढचं झालं का रेखा, चला पुढचं शेजा शेजारील आकृतीची वेगवेगळी नावं लिहा. याचे नावं दिलेली गेला आपण या आकृतीला नावं दिलेली नाही का बघा, ए बी सी डी यांना नावं आहे ए बी सी आणि डी. शेजारी आकृतीत वेगवेगळी नावं देऊ शकतो. समजा आपण हा रेख रेख तुम्ही नाव देऊ शकता, ए पण सुरुवात केली ती ए बी, रेख ए बी, त्यानंतर ए सी, ठीक आहे, त्यानंतर रेख ए डी असे नाव देऊ शकता. समजा तुम्ही बी पासून सुरुवात केली, बी पासून सुरुवात रेख बी ए, हा रेख बी ए, रेख बी सी, रेख बी सी, रेख बी डी, रेख बी आणि डी असे नाव देऊ शकता. समजा तुम्ही सी पासून सुरुवात केली, रेख रेख सी बी, रेख सी डी, रेख सी बी, रेख सी बी काय बी सी काय एकच आलं, रेख सी ए ए एकच आलंय नाही का. आता समजा तुम्ही डी पासून सुरुवात केली, सी डी आलं का कुठं? C D C D C D C D नाही. आता समजा डी पासून सुरुवात केली, रेख डी ए ए डी आलं का कुठं? आलं ए डी. रेख डी सी आलं का कुठं? डी सी किंवा आलं. रेख डी बी आलं का कुठं? डी बी किंवा बी डी आले. म्हणजे एवढ्या स्वरूपाच्या जे काही नावं आहेत या एका रेषा खंडावरील रेषेला, रेषे कोणती आहे? एल. तिच्यामध्ये या रेषेवरील काही वेगवेगळी नावं आपण या ठिकाणी दिलेली आहे. या स्वरूपामध्ये तुम्ही रेख ए बी, रेख ए सी, रेख ए डी, रेख बी ए, रेख बी सी, रेख बी डी, रेख सी डी अशा स्वरूपाचे नावं तुम्ही लिहायचे असतात. गणिताकडे शिकवत असताना लक्ष द्यायचं असतात. आता त्यानंतर आता इथं जोड्या लावा. तुम्हाला ह्या आकृतीतलं एक प्रकरण एकदम सोपं आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे गट अ दिलाय, गट ब दिला. या ठिकाणी तुम्हाला असं करून याच्यात त्यांचे ना हे हे नंबर टाकू शकता किंवा मग असं असं केलं तर लय गावरानपणासारखं वाटतं, खेड्या गावासारखं वाटतं. त्याच्यामुळं आता याला काय म्हणायचं, मग याला काय म्हणायचं? ही ही काय आहे मग? ही रेषा किंवा रेषाच आहे ना, रेषा. इथं काय आहे? रेषा आहे सी. हे काय आहे? रेषाखंड. रेषाखंड काय आहे? डी. हे काय आहे? किरण आहे. किरणला काय आहे? ए. आणि हे काय आहे? प्रतल. प्रतलला काय आहे? बी. अवघड आहे का सोपं आहे? एकदम सोपं आहे. आता या ठिकाणी खालील आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व संपात बिंदू यांची नावं लिहायची. आता काय करायचं, या आकृतीचं आपण निरीक्षण केलं, या ठिकाणी जर पाहिलं एक सरळ रेषा दिसते बघा आपल्याला. या सरळ रेषेला काही नाव आहे का? या सरळ रेषेला नाही. मग ही एक सरळ रेषा दिसते, या सरळ रेषेवर बघा एक या साईडला हिला समांतर रेषा ही दिसते बघा, बी समांतर सारखीच. समांतर रेषा म्हणजे काय? सारखी. सारखी म्हणण्यापेक्षा जी पुढे जाऊन अशी कुठे छेदत नाही. आता हिला जर आपण सरळ काढलं सरळ जाईल, ही पण सरळ जाईल, ही पण सरळ जाईल. जसं की बैलगाडीचे चाक सरळ असतात, रेल्वेचे चाक सरळ आणि समांतर असतात, तसं समांतर म्हणजे ज्या रेषा किती वाढवल्या असतात ज्या पुढे एकमेकीला जाऊन छेदत नसतात त्याला समांतर रेषा म्हणायचंय. म्हणून या ठिकाणी समांतर रेषा सारख्या सारख्या रेषा. मग समांतर रेषा कोणकोणत्या आहेत? समांतर रेषा कोणकोणत्या आहे? मग रेषा रेषा बी, रेषा एम, रेषा के.
क्यू आहे, क्यू. हा, हे बघा, ही समांतर ही समांतर ही सारख्याच अंतरावर त्या सारखीच आहे, पुढे जाऊन ती छेदणार नाही, म्हणून समांतर रेषा. ठीक आहे, समांतर रेषा कोण आहे? रेषा आहे B B M Q, B M आणि क्यू या समांतर रेषा आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर एक संपाती रेषा म्हणजे एक संपाती रेषा म्हणजे काय? तीन किंवा तीन पेक्षा जास्त रेषा ज्या एका बिंदू मधून जात असतील, छेदत असतील. किती रेषा पाहिजेत आपल्या? तीन किंवा तीन पेक्षा जास्त रेषा ज्या एका बिंदूतून जात असतील त्या रेषा एक संपाती रेषा असतात. मग या ठिकाणी बघा, ए बी, ए बी आणि सी, ह्या ए बी सी ह्या कोणत्या बिंदूतून जातात? ए बिंदूतून जातात. म्हणून एक संपाती रेषा बघा, एक संपाती रेषा कोण कोणत्या आहेत त्या बघा, ए बी सी. ठीक आहे, ए बी आणि सी. आज कोण कोणत्या जातात? मी काय म्हटलं आता, ए एम ही रेषा म्हणता येईल का? एम म्हणलं की इथं नाही आहे, एका एकच रेषा इकडे म्हणता येईल का? बघा इकडे म्हणता येईल का? म्हणता येईल, कारण बघा ही एक रेषा आहे आणि ह्या दोन रेषा आहे, म्हणून या ठिकाणी P Q D, P Q D, P Q आणि डी या तीन एवढ्या एक संपाती रेषा आहेत. अवघड वाटलं प्रकरण का सोपं? सोपं आहे. लिहून घेता मग? चला मग आता तुम्ही सर्वजण काय करणार आहे? आता लिहून घेणार आहेत, लिहून घेणार आहेत. यानंतर लगेच पुढच्या वर्गाचं आपल्याला गणित बघायचं आहे. ओके, कोपऱ्यात कोण इकडे? हा
जीवन.
हा एकनाथरावचं काय याचं नाव? ते चेहरा दिसून आला योगेश. हा योगेश, ओके.